दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यात एक धक्कादायक निकाल आला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे कर्जत जामखेडचे आमदार प्राध्यापक Ram Shinde होते. जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यानं पूर्ण जिल्ह्यात फिरून त्यांनी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार केला. पण जेव्हा निकाल आला तेव्हा पालकमंत्री Ram Shinde आणि भाजपला कर्जत जामखेडमधून मोठा धक्का बसला होता. शरद पवारांचे नातू आणि अजित पवारांचे पुतणे रोहित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढविताना Ram Shinde यांचा धक्कादायक पराभव केला. तब्बल चाळीस हजार मतांनी Ram Shinde यांचा पराभव झाला होता. पुढे कर्जत जामखेड मतदारसंघात दोघांमध्ये वर्चस्वासाठी मोठी लढाई पाहायला मिळाली. रोहित पवारांनी राम शिंदेंच्या एक हाती वर्चस्वाला सुरुंग लावला होता. पुढचे पाच वर्ष राम शिंदेंनी मतदारसंघातच मोठा संघर्ष केला. जसजशी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक जवळ आली, राम शिंदेंनी रोहित पवारांना पुरते नाकीनऊ आणले होते. पूर्ण मतदारसंघ फिरून राम शिंदेंनी पुन्हा त्यांचा जनसंपर्क स्थापित केला. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा रोहित पवारांचा शरद पवार गटातर्फे विजय झाला. पण दोन हजार एकोणीसला जो चाळीस हजार मतांनी रोहित पवारांनी विजय मिळवला होता, पण दोन हजार चोवीसला त्यांचा विजय फक्त बाराशे मतांनी झाला. अगदी शेवटच्या फेरीत रोहित पवारांना हे मताधिक्य मिळालं आणि राम शिंदेंचा पुन्हा पराभव झाला. आता दोघांची कर्जत जामखेडमधील वर्चस्वाची लढाई पुन्हा एकदा टोकाला गेली आहे. याचं कारण म्हणजे जामखेड नगर परिषदेची निवडणूक. जामखेड नगर परिषदेत सध्या कोण कोणाला भारी पडते, नक्की किती पक्ष रिंगणात आहेत आणि स्थानिक राजकीय परिस्थिती नक्की कशी आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यापासूनच जामखेड नगर परिषद राज्यात चर्चेत आहे आणि ही चर्चा रोहित पवार आणि Ram Shinde यांच्यामुळे आहे. रोहित पवारांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा राम शिंदेंचा पराभव करून आपलं वलय कायमच असल्याचं दाखवून दिलं. पण त्यांचा हा विजय फक्त बाराशे मतांनी झाल्यानं राज्यात त्यांची मोठी चर्चा झाली. अनेक भाजप नेत्यांनी रोहित पवारांची या बाराशे मतांच्या लीडबद्दल खिल्ली उडवली. विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार गट राज्यात विरोधी बाकावर आहे तर भाजप सत्तेत, पण प्राध्यापक Ram Shinde हे मात्र विधान परिषदेचे सभापती झाले आहेत. त्यामुळे Ram Shinde राज्यात मोठ्या पदावर आहेत. रोहित पवार कर्जत जामखेडमध्ये आपली विस्कटलेली मोठ पुन्हा बांधण्यासाठी प्रयत्न करत आहेत. जामखेड नगर परिषदेत सध्या बारा प्रभाग आहेत. त्यामधून एकूण चोवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून जाणार आहेत. त्यासाठी Ram Shinde आणि रोहित पवार यांनी कंबर कसली आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जामखेड नगर परिषदेमध्ये यंदा कोणतीही युती किंवा आघाडी झालेली नाही. साधारण प्रत्येक पक्षानेच त्यांचे उमेदवार उभे केले आहेत. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शरद पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस या सर्वच प्रमुख पक्षांनी त्यांचे उमेदवार उभे केलेले आहेत. तर अनेक उमेदवारांनी अपक्ष अर्ज भरले आहेत. तर उद्धव ठाकरेंच्या गटाला फक्त दोनच जागा देण्यात आलेल्या आहेत. पण या सर्व पक्षानं खेरीज जामखेडमध्ये आम आदमी पार्टी, प्रहार संघटना आणि समाजवादी पार्टी या पक्षांनी सुद्धा त्यांचे उमेदवार उभे केले. या सर्व पक्षांनी मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत, ज्यामुळे याचा सर्वात मोठा फटका रोहित पवारांना बसणार आहे. तसेच जामखेडमध्ये अजित पवार गटाची सुद्धा मोठी ताकद आहे.
त्यांनीही उमेदवार दिल्यानं रोहित पवारांना निवडणूक मोठी जड जाऊ शकते. कारण विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटानं कर्जत जामखेडमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राम शिंदेंचा प्रचार न करता उघडपणे रोहित पवारांचा प्रचार केला होता. तसेच अजित पवारांनी सुद्धा एका कार्यक्रमात जाहीरपणे मी मदत नसती केली तर पठ्ठ्या तू आमदार झाला असतास का असा टोलाही लगावला होता. त्यामुळे जामखेडच्या नगर परिषदेत अजित पवार गटानं उमेदवार दिल्यानं महायुती म्हणून राम शिंदेंना फटका होण्याऐवजी रोहित पवारांनाच जास्त फटका बसणार आहे. तसेच शिवसेना एकनाथ शिंदे गटानं सुद्धा त्यांचा उमेदवार निवडणूक रिंगणात उभा केला आहे. एकनाथ शिंदे गटाची तशी मोठी काही ताकद जामखेडमध्ये नाही, पण तरीही युतीच्या मतांमध्ये विभाजन होणार असल्यानं त्याचा फटका राम शिंदेंना नक्कीच बसणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस, आम आदमी पक्ष आणि समाजवादी पक्षानं त्यांचे उमेदवार उभे केले आहेत. पण या सर्व पक्षांचे उमेदवार मुस्लिम आहेत, ज्यामुळे जामखेड शहरातील मुस्लिम समाजाच्या मतांमध्ये फाटाफूट होऊ शकते. जामखेड नगर परिषदमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाचं मतदान आहे. जामखेडमधील मुस्लिम समाज मागच्या दोनही निवडणुकींमध्ये प्रामुख्यानं रोहित पवारांच्या पाठीशी असल्याचं दिसून आलं आहे. आता या सर्व पक्षांनी त्यांचे मुस्लिम उमेदवार उभे केल्यानं आता मोठा फटका रोहित पवार आणि शरद पवार गटाला बसू शकतो. भाजपकडून प्रांजल चिंतामणी तर शरद पवार गटाकडून संध्या राळेभात हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून पायल बाफना, अजित पवार गटाकडून सुवर्णा निमोणकर या उमेदवार असतील. सर्वच पक्षांनी उमेदवार उभे केले असले तरी खरी लढत भाजप आणि शरद पवार गटामध्येच असणार आहे. दोनही पक्षांकडून सभापती Ram Shinde आणि आमदार रोहित पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. जामखेड नगर परिषदेची मागची निवडणूक दोन हजार सतरा मध्ये पार पडली होती. मागच्या निवडणुकीत एकूण सतरा जागा होत्या. यापैकी बारा जागा तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर पाच जागा राम शिंदेच्या नेतृत्वात भाजपला मिळाल्या होत्या. नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निवडून आला होता, पण मागच्या निवडणूक होऊन आता आठ वर्ष झाली आहेत. त्यानंतर मतदारसंघात अनेक बदल घडलेले आहेत. रोहित पवारांनी त्यांचा चांगला जम कर्जत जामखेडमध्ये बसवला आहे. पण असं असलं तरी दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर राम शिंदेंना हलक्यात घेऊन चालणार नाही. दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर त्यांनी पुन्हा जनसंपर्क वाढवला आणि विधानसभेत पुन्हा टफ फाईट दिली. रोहित पवारांना नक्कीच निसटता विजय मिळवता आला, पण निवडणुकीनंतर Ram Shinde विधान परिषदेचे सभापती झाल्यानं मतदारसंघात पुन्हा त्यांचं प्रस्थ वाढल्याची चर्चा आहे. तसेच दोन हजार सतरा मधील नगर परिषदेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले अनेक उमेदवार राम शिंदेंनी फोडून आपल्या गटात आणले आहेत. हे बहुतांश नगरसेवक रोहित पवारांचे समर्थक होते, ज्यामुळे राम शिंदेंनी जामखेड नगर परिषदेमध्ये बेरजेचे राजकारण केल्याचं दिसून येतंय. आमदार रोहित पवार आणि Ram Shinde यांची प्रतिष्ठा जरी पणाला लागली असली तरी बाकी अनेक नेत्यांची भूमिका सुद्धा निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. यात अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांची भूमिका सुद्धा महत्त्वाची असणार आहे. विखे पाटील आणि Ram Shinde यांच्यात विखे पाटील भाजपात आल्यापासूनच खटके उडत आहेत. दोघांमध्येही अहिल्यानगर जिल्ह्यात टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर Ram शिंदेंनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर विरोधात काम केल्याचा आरोप केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत विखेंनी रोहित पवारांना मदत केल्याची चर्चा आहे. तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा तत्कालीन खासदार असणारे सुजय विखे यांच्याऐवजी आपल्याला तिकीट भेटायला हवं अशी मागणीही त्यांनी केली होती. पण पुढे त्यांच्यात वाद मिटल्याचं बोललं जातं. पण राम शिंदेंनी वारंवार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांच्यावर आरोप केले आहेत. पण आता रोहित पवारांचं सुद्धा विखे कुटुंबासोबत बिनसल्याचं बोललं जात आहे. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा सुजय विखे आणि रोहित पवारांमध्ये संघर्ष पाहायला मिळाला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत रोहित पवारांनी सुजय विखेंविरोधात मोठा प्रचार केला होता. त्यामुळे जामखेड नगर परिषदेमध्ये विखे घराणं नक्की कोणाला मदत करणार याकडे सुद्धा लक्ष राहणार आहे. बाकी या नगर परिषद निवडणुकीत Ram Shinde आणि रोहित पवारांनी आपली सगळी शक्ती पणाला लावल्याचं दिसत आहे. पण या दोघांच्या भांडणात एखाद्या तिसऱ्याच पक्षानं बाजी मारली तर मात्र दोघांची सुद्धा गोची होईल. दोघांपैकी कोणाची जरी सत्ता आली तरी दोघांमधला हा संघर्ष इथेच थांबेल अशी परिस्थिती आता तरी दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं, जामखेड नगरपरिषद निवडणुकीत नक्की कोणाची सत्ता येईल? रोहित पवार पुन्हा सत्ता मिळवतील की Ram Shinde त्यांना धक्का देतील, का एखादा तिसराच उमेदवार दोघांच्या भांडणात बाजी मारेल? तुमची मतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.